मुंबईमधील एक फेमस कपड्यांसाठी मार्केट म्हणजे fashion street. अनेक लोक येथे लांबून कपडे खरेदीसाठी येत असतात. तरुणाईमध्ये तर fashion स्ट्रीटची मोठी क्रेज आहे. ट्रेंडिंग कपडे इथे हमखास मिळतात म्हणून तरुण तरुणी येथे लांबून येत असतात. शॉपिंग प्रेमींची आवडती असणारी ही जागा आता महापालिका त्याचा कायापालट करणार आहे. नेमकं काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मुंबईतील fashion स्ट्रीटचा लवकरच कायापालट होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि चर्चगेट स्टेशन पासून जवळ असलेले हे प्रसिद्ध मार्केट आता नव्या रूपात दिसणार आहे. मुंबई महानगरपालिकेने यासाठी विशिष्ट योजना तयार केली आहे. मात्र fashion स्ट्रीटच्या या मार्केटमधील व्यापाऱ्यांनी या योजनेला विरोध दर्शवला आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या कामाला विलंब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी महापालिकेने आर्किटेक्चरची देखील नियुक्ती केली आहे आणि त्यानुसार त्याचा आराखडा देखील तयार करण्यात आला आहे. मात्र महापालिकेच्या या प्रस्तावाला खुद्द तेथील व्यापाऱ्यांनीच विरोध दर्शवला आहे. fashion मार्केट व्यापारी असोसिएशनने स्वतःच आर्किटेक्चर नेमून आराखडा सादर केला आहे, परंतु ते मान्य करण्यास मुंबई महापालिका ही तयार नाही. त्यामुळे आता हा प्रकल्प रखडून कायापालट होण्यास विलंब होणार आहे. सी एस एम टी आणि चर्चगेट स्थानकापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर हे मार्केट आहे. येथे विविध कपडे खरेदीसाठी fashion street या भागात मोठ्या प्रमाणात खरेदीदार येत असतात. यामध्ये पर्यटकांचाही समावेश असतो. सणासुदीला येथे मोठ्या प्रमाणात खरेदीदारांची गर्दी असते. येथे एकूण तीनशे सत्त्याण्णव स्टॉल आहेत. fashion स्ट्रीटवरील दुकानांमुळे फुटपाथ व्यापला असून खरेदीदारांना चालण्यासाठी जागाही उपलब्ध नसते. तसेच तासनतास खरेदी वेळ घालवल्यानंतर या भागात बसण्यासाठी आसन व्यवस्थाही नाही, तर चांगले स्वच्छतागृहे नसल्याने महिलांचीही गैरसोय होते. fashion street आणि त्याच्या विरुद्ध दिशेला असलेल्या महापालिका चौकामुळे क्रॉस मैदान आणि आझाद मैदान पूर्णपणे झाकले जाते. त्यामुळे याचा विचार करून महापालिकेने हा निर्णय घेतला आहे, परंतु त्यांच्या या निर्णयाला व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. महापालिकेच्या प्रस्तावानुसार fashion स्ट्रीटच्या फुटपाथवर एकाच रांगेत असलेल्या स्टॉलची रचना बदलण्यात येणार आहे. त्याऐवजी समोरासमोर प्रत्येकी तीन स्टॉल तयार करतानाच एका रांगेत तीन स्टॉल असतील. तसेच समोरासमोर असणाऱ्या स्टॉलमध्ये अंतर राहील.
तर बाजूलाच असणाऱ्या स्टॉलच्या मध्येही अंतर ठेवताना क्रॉस मैदान आणि आझाद मैदान पर्यटकांना दिसू शकेल. त्यामुळे फुटपाथही काहीसे मोकळे राहतील. या स्टॉल उभारणीसाठी आणि अन्य कामासाठी महानगरपालिकेने खर्चाची देखील तयारी दाखवली आहे. तर दुसरीकडे fashion street व्यापाऱ्यांनी महापालिकेचा हा प्रस्ताव मान्य करण्यास नकार दिला आहे. fashion मार्केट व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विजय शेट्टी यांनी महापालिकेचा हा प्रस्ताव मान्य नसल्याचे सांगितले. त्यांच्या म्हणण्यानुसार समोरासमोर स्टॉल उभारल्यास फुटपाथवरील जो अंतर आहे तो अधिकच कमी होईल, असा दावा असोसिएशनचे अध्यक्ष यांनी केला आहे. यामध्ये दोन मीटरची जागा सोडली जाणार असून त्यामुळे ग्राहकांना किंवा पादचाऱ्यांना चालण्यासाठी जागाही उपलब्ध राहत नाही. आम्हालाही सामान ठेवण्यास समस्या येऊ शकते, असे विजय शेट्टी यांचे म्हणणे आहे. अशा अनेक समस्येमुळे आम्ही सगळे स्टॉल एकाच रांगेत असावे आणि पाच स्टॉल नंतर मोकळी जागा असावी, जेणेकरून त्यामागील मैदान दिसेल, असा आम्ही नियुक्त केलेल्या आर्किटेक्चर मार्फत प्रस्ताव महानगरपालिकेसमोर ठेवला आहे. मात्र महानगरपालिकेने त्यांचीच संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही न्यायालयात जाऊ, असा इशारा शेट्टी यांनी दिला. दरम्यान येथे तीनशे सत्त्याण्णव स्टॉल असून यातील एकशे छत्तीस स्टॉल फारच जुने आहेत. हे स्टॉल दीड मीटरचे लहान आहेत, तर बाकी स्टॉल हे त्यापेक्षा मोठे आहेत. त्यामुळे आता या मार्केटमध्ये नक्की कोणाचा प्लॅन सक्सेसफुल होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता mumbai महानगरपालिकेने तयार केलेला आराखडा आणि fashion मार्केट व्यापारी असोसिएशनने तयार केलेला आराखडा या दोघांपैकी तुम्हाला कोणता बेस्ट वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.